सुजलाम सफलम मलयम शीतलम. तुम्ही नावाला म्हणता आम्ही सगळ्यांना समान धरतो. का नाही मग धनगरावर का अन्याय? काना मागून येऊन लोकांनी 10% आरक्षण मिळवलं. आम्हाला काय दिलं 70 वर्षापासून? 70
विरोध करणार नाही. जे काय करायचंय इतर समाजाला इतरांना त्रास होणार नाही त्या माध्यमातून आम्ही शांततेत करायलो. आमच्या शांततेचा अर्थ तुम्ही दुसरा काढू नये. प्रक्षोभक भाषण करायला आम्ही काय कुठलंही केलं नाही. तुम्ही टायमाला आमचा वापर करता.
नाही, कारण की प्रशासनानं आणि पोलीस जिल्हाधिकारी मॅडमनी हे प्रशासन या आंदोलनाचे आंदोलनाचा तीव्रता कमी दिसावी यासाठी त्यांनी हे केलं, परंतु त्याच्यातून एक लक्षात येत आहे की ह्या आंदोलनाची त्यांना धास्ती वाटते आणि म्हणून आपण थांबावं आणि हे अशा
छत्रपती यशवंतराव होळकरांचा, छत्रपती यशवंतराव होळकरांचा, राजा मल्हारराव होळकरांचा.
आता ते आपण सर्वांनी शांत बसून ऐकायचंय. या समितीचे जे काही सचिनजी दाने साहेब आहेत आणि ॲडव्होकेट गायकवाडे साहेब आहेत, आम्ही दोघं चौघ या ठिकाणी बाहेर मंडपामध्ये जरी गेलो तरी आपण सर्वजण याच ठिकाणी बसून रस्ता रोको कायम ठेवायचा.
धनगर समाज आपल्या पाठीशी राहिलेले आहे. आमची जी मागणी आहे.
7 दिवसानंतर खासदार साहेब लातूर जिल्ह्यात.
आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांच्या वतीने आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने मी आज उपस्थित आहे. आजच्या या रास्ता रोकोचं निवेदन जिल्हा प्रशासनाला मिळालेलं आहे आणि या रास्ता रोकोच्या दोन प्रमुख मागण्या आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खिल्लारी कुटुंबियांचे धनगर जातीचे बोगस प्रमाणपत्र रद्द करा आणि दुसरं धनगर जमातीला कायद्याने दिलेले ST आरक्षणाची अंमलबजावणी करा. ह्या दोन्ही मागण्यांचं निवेदन जिल्हा प्रशासनाला प्राप्त झालेलं आहे. पहिली जी मागणी बोगस प्रमाणपत्र रद्द करण्याची आहे ती छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातली असल्या कारणाने जिल्हा प्रशासनाने त्यासाठी सक्षम जिल्ह्याच्या प्राधिकरणाकडे ती पाठवलेली आहे. आणि दुसरं महत्त्वाचं जी आरक्षणाची मागणी.
आहे. याबाबत आपल्या जिल्हाधिकारी महोदया ठाकूर घुगे मॅडम यांनी परवा आपल्या स्वतः स्वाक्षरीने हा प्रस्ताव आणि हे निवेदन शासनाकडे पाठवलेले आहे. माझं कलेक्टर मॅडम बरोबर आताच बोलणं झालं, तर हा जो प्रस्ताव आहे तो CS office कडनं आदिवासी विकास विभाग याकडे तो पाठवलेला आहे आणि मॅडम स्वतः यामध्ये CS साहेबांशी बोललेले आहेत आणि आपल्या या दोन्ही मागण्यांबाबत सविस्तर चर्चा करण्यासाठी उद्या मॅडमनी सकाळी 11 वाजता यासाठी बैठक बोलवलेली आहे. यासाठी संबंधित सर्व प्रतिनिधींनी त्याच्याशी उपस्थित राहावं अशी मी आपल्याला विनंती करते. आणि जिल्हा प्रशासनाने आपल्या दोन्ही मागण्यांची दखल घेतलेली आहे, तर मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने आपल्याला सगळ्यांना हे रास्ता रोको आणि हे जे उपोषण 28 जून पासून इथं सुरू आहे तेही मागे करण्याची विनंती करते. धन्यवाद.
मॅडम, आज आपण हे निवेदन वाचल्यानंतर जे तुम्ही रस्ता रोको एवढ्या पुरतं मर्यादित आहे, कारण आमच्या उपोषणकर्त्याचं असं.